सर्वांना नमस्कार. आज आपल्यासाठी घेऊन येत आहे पूनम किरण एक रहस्यमय सुहागरात भाग 1. या कथेचा भाग दुसरासुद्धा लवकरच येईल. पश्चिमेकडे सूर्य लाल रंगाच्या छटा सोडत अस्ताला निघाला होता आणि गडद अंधार हळूहळू संपूर्ण शहराला आपल्या कवेत घ्यायला आतुर झाला होता. या सगळ्यात पूनम आणखीन तिच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी अजून थोडा मेकअप करण्यात दंग होती. पूनम नवीन नवरी होती. तिचं लग्न आत्ताच तिचा बॉयफ्रेंड किरणसोबत झालं होतं. लग्नाचे सगळे विधी झाल्यावर ते हनीमूनसाठी शिमला येथे आले होते. त्यांनी शिमलामध्ये एका मोठ्या हॉटेलची एक सुंदर हवेशीर रूम बुक केली होती. त्या रूममधून बाहेरचा मनाला मोहून टाकणारा नयनरम्य देखावा सहज दिसत होता. ते हॉटेल शिमलापासून थोड्या दूर एका उंच डोंगरावर होतं, जिथे जास्त गर्दी नव्हती. सर्व अर्थाने ती रूम आणि ते हॉटेल, तो सुंदर देखावा हनीमूनसाठी परफेक्ट होता. पण पूनमला शिमला अजिबात आवडत नव्हतं. तिची इच्छा नव्हतीच तिथे यायची, कारण तिच्या इतिहासातल्या तिला नको असणाऱ्या काही आठवणी होत्या तिथे. पण किरणच्या हट्टापुढे तिचं काहीच चाललं नाही. किरणकडे मात्र इथे येण्यामागे मोठं कारण होतं, ते म्हणजे पूनम. कारण पूनम त्याला पहिल्यांदा इथेच भेटली होती. दोघांनी पहिल्याच भेटीत एकमेकांना पसंत केलं आणि त्यानं तिला प्रपोज केलं, तेही इथंच. आणि जवळजवळ 5 वर्षांनी ते लग्नाच्या बेडीत अडकले होते. हेच तर ते हॉटेल होतं जिथे पूनम आणि किरणने त्यांचे सुंदर क्षण घालवले होते. एकमेकांच्या मिठीत पहिल्यांदा सामावून गेले होते. त्यांच्या रिलेशनशिपची सुरुवात इथेच झाली होती. मग ही जागा किरणसाठी खूप स्पेशल असणारच ना. आणि आता नवीन आयुष्याची सुरुवात ही इथूनच व्हावी असं त्याला वाटत होतं, म्हणून तो तिला इथे घेऊन आला होता हनीमूनसाठी. पण त्या वाईट आठवणी पण इथेच घडल्या होत्या, ज्या पूनमला नको वाटत होत्या. आणि त्या आठवणी आज अशा तिच्या डोळ्यासमोर येत होत्या. आणि पूनम मनात म्हणत होती, नाही पूनम, आज तू असा का विचार करायला लागलीस? आज तुझी सुहागरात आहे, लग्नाची पहिली रात्र. किरण आता इतक्यात बाहेरून येईलच. इतक्यात बरोबर 9 वाजता त्यानं तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केला आहे, फक्त माझ्यासाठी. आणि मी पण काय भलताच विचार करायला लागले आहे. मला तर आता यावेळी किरणची आठवण आली पाहिजे आणि मी कसला विचित्र विचार करत बसले आहे. असा विचार करत पूनमने एक दीर्घ उसासा सोडला आणि स्वतःला जुन्या आठवणीतून बाहेर काढलं. एवढ्या वर्षांच्या रिलेशनमध्ये तिने आजपर्यंत कधीच किरणला जास्त जवळ येऊ दिला नाही, पण आज तर असा विचार करूनच तिला कसं तरी झालं. तो जवळ येणार, खूप खूप जवळ. आणि पुढच्या गोड क्षणाची आठवण होऊन तिचा चेहरा लाजून लाल झाला. राहून राहून ती घड्याळाकडे बघत होती.
अजून फक्त 10 मिनिटं आणि मग काय, तो आणि ती कायमचे एक होणार. हिरवा चुडा, केसात गजरे, हातावर मेहंदी, गळ्यात भरगच्च दागिने अशी ती सुंदर सजून त्याची वाट पाहत होती. किरण कुठे आहेस रे तू? लवकर ये ना, मला आता राहवत नाही, असं म्हणून तिचे गाल लाजून आरक्त होत होते. मनातल्या मनात ती खुश होती आणि तिच्या अंगावर काटा आला. आणि हे काय, अचानक मला थंडी का वाजायला लागली आणि माझ्या हातावर काटा का येऊ लागला आहे, असं म्हणून तिने इकडे तिकडे बघितलं आणि तिला समजलं की त्या रूमची एक खिडकी उघडीच राहिली होती. अच्छा, तर येथून हवा येत आहे काय, असं म्हणत ती उठली आणि तिने ती खिडकी बंद केली. आता रात्रीचा अंधार वाढला आणि बाहेर एक भयान शांतता पसरली होती. तिला का कुणास ठाऊक पण ठीक वाटत नव्हतं. तिनं बाहेर पाहिलं आणि पटकन खिडकी लावून घेतली आणि तिने खिडकीला पडदा लावला आणि ती माघारी वळताच समोरचं दृश्य बघून तिच्या तोंडातून जोरात किंचाळी निघाली. किरण तिच्या समोर उभा होता आणि तिच्याकडेच बघत होता. म्हणून अचानक त्याला बघून घाबरली आणि तिने विचारलं, किरण तू इथे अचानक कसा आलास? आणि किरण म्हणाला, मला तर यायचंच होतं ना जाने मन, माझ्याशिवाय आणखीन कोण असणार? पण तू दुसऱ्या कोणाची वाट बघत होतीस की काय? मला पाहून इतकी का दचकलीस? आणि पूनम कसनुसं हसत म्हणाली, तसं नाही रे, पण तू आत कसा आलास? दरवाजा तर बंद होता. आणि किरण म्हणाला, तुला सरप्राईज देण्यासाठी मी रिसेप्शन काउंटरवरून दुसरी चावी घेतली होती. आणि पूनम हसली. मग किरण तिच्याजवळ येत हळूच तिला डोळा मारत म्हणाला, आता काही बोलू नकोस, आज माझा दिवस आहे, सॉरी माझी रात्र आहे, तू काहीच बोलायचं नाहीस. हे ऐकताच पूनम लाजून गेली आणि हळूहळू किरण तिच्याजवळ येऊ लागला. खूप जवळ, अजूनच जवळ. पूनम आता तिची लाज सांभाळू शकत नव्हती. लाजून तिने तिचे डोळे मिटून घेतले. तेवढ्यात तिला तिच्या ओठावर प्रेमाची पहिली जाणीव झाली. पहिला स्पर्श त्याच्या ओठांचा तिच्या ओठांना झाला. पूनम तर अगदी मेणबत्तीसारखी पाघळून गेली होती. तेवढ्यात बर्फासारखी गार झुळूक तिला आतपर्यंत गोठवून गेली. तिने डोळे उघडले आणि किरणला जोरात धक्का मारला. पूनम किरणकडे डोळे फाडून बघत होती, तर किरण तिच्याकडे बघून थोड्या वेगळ्याच मूडमध्ये हसत होता. म्हणून ती त्याला म्हणाली, किरण हे सगळं काय आहे? तुझे ओठ एवढे थंड कसे? माझा गारठा का जाईना? मी इतकी थंड कशी झाली? आणि किरण म्हणाला, मग जवळ ये की डार्लिंग, तुला प्रेमाची ऊब देऊन गरम करतो. आता पूनमला किरणच्या स्वभावात कमालीचा बदल जाणवत होता. हे वाक्य याआधी तिनं कुठंतरी ऐकलं होतं असं वाटलं, तरी पण ती काही जास्त बोलली नाही, कारण त्यानं तिला अगोदरच सांगून ठेवलं होतं की माझ्या पहिल्या रात्रीला तू मला अजिबात बोलायचं नाही काहीच, आणि मला काहीही करण्यापासून थांबवायचं नाही.
तिलाही तो हवा होता म्हणून ती त्याची वाट पाहत होती. तरी पण का कुणास ठाऊक, पूनम किरणच्या जवळ येण्याने थोडी घाबरली होती. तेवढ्यात किरणने त्या रूममधल्या सगळ्या लाईट्स बंद केल्या. आता त्या रूममध्ये अगदी हलकासा प्रकाश होता, लाल रंगाचा प्रकाश. पूनमची साडी पण लाल, किरणचा शर्ट, बेडशीट एवढेच काय, पण फुलांचा रंग पण लालच होता. तिथेच बाजूला एक छोटासा केक होता, तो सुद्धा लाल आणि त्याच्यावर एक छोटी बाहुली होती, तिचा ड्रेस पण लाल होता. तसा लाल रंग तर रोमॅन्सचा, प्रेमाचा असतो, पण इथे story थोडी वेगळी होती. तिला इथे थोडं भयानक काहीतरी वाटत होतं. पूनम सगळं बघत होती, पण का कुणास ठाऊक ती खुश नव्हती. अचानक किरणने तिचा हात पकडला. तशी ती दचकली. किरणने तिचा हात इतक्या जोरात पकडला होता की तिला त्याचे व्रण स्पष्ट जाणवत होते तिच्या मनगटावर. ती काही बोलणार तेवढ्यात त्याने तिच्या हातात चाकू दिला. त्या दोघांनी मिळून तो केक कापला आणि त्यानंतर एकमेकांना चारला. पूनम उठली आणि तिने ती केकची प्लेट बाजूला केली. ती मागे वळली तेवढ्यात तिला कसला तरी विचित्र आवाज आला. तिने मागे वळून बघितलं तर किरण त्या केकच्या बाहुलीला कापून खात होता. खरं तर ती केकवरची एक साधी बाहुली होती, प्लास्टिकची, पण ज्या पद्धतीने तो खात होता ते बघून ती घाबरली. त्याचे डोळे शांत आणि थंड होते, कमालीचे. आणि किरणची तिच्यावर नजर पडली तेव्हा तो हसत तिला म्हणाला, काय झालं? आज तर मी तुला पण अशीच कापून खाणार आहे. हे ऐकताच पूनम भीतीने दोन पावलं मागे सरकली, पण किरणने मोठी स्माईल देत तिला त्याच्याकडे ओढून घेतली. तिनं थोडा जोर लावला, पण तेवढ्यात तिचा तोल गेला आणि ती त्याच्या अंगावर पडली. तसं तर या प्रसंगी अगदी रोमॅन्टिक व्हायला पाहिजे होतं, पण पूनमसाठी हा प्रसंग अगदी धक्कादायक होता. तिला वाटलं ती जणू एखाद्या बर्फाच्या लादीवर पडली आहे. ती जितक्या जोरात पडली तितक्या जोरात पटकन तिने उठण्याचा प्रयत्न केला, पण तिला आता उठता येईना आणि ती खूप घाबरली. तिची नजर त्याच्याकडे गेली आणि तिचे डोळे विस्फारले.